आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, ठाकरे गटाला मोठा दिलासा. ठाकरे गटाला सुप्रीम कोर्टाने मोठा दिलासा दिला आहे, कारण शिवसेनेच्या आमदार अपात्रते प्रकरणी विधानसभा अध्यक्ष Rahul narvekar यांनी दिलेल्या निकालाविरोधातील याचिकेवर सात मार्च रोजी सुनावणी होणार आहे. एकीकडे पक्ष आणि चिन्ह प्रकरणाची सुनावणी सुप्रीम कोर्टात पुढे ढकलण्यात आलेली असताना ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा दिलासा मिळाला असल्याचं बोललं जात आहे. शिवसेनेच्या या आमदार अपात्रतेचं प्रकरण सुप्रीम कोर्टाच्या यादीत मेन्शन करण्यात आलं आहे. ज्येष्ठ विधिज्ञ कपिल सिब्बल यांनी आज हे प्रकरण सरन्यायाधीशांसमोर मेन्शन केलं आहे. या प्रकरणाची सुनावणी आता सात मार्च किंवा अकरा मार्च रोजी होण्याची शक्यता आहे. विधानसभा अध्यक्ष Rahul narvekar यांनी दिलेल्या निकालाविरोधात ठाकरे गटाकडून ही याचिका दाखल करण्यात आली होती. एकीकडे पक्ष आणि चिन्ह प्रकरणाची सुनावणी सुप्रीम कोर्टात पुढे ढकलण्यात आलेली असताना ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा दिलासा मिळाला असल्याचं बोललं जात आहे. पक्ष चिन्हाबाबतची सुनावणी एकोणीस एप्रिलला होणार आहे. यावर तुम्हाला काय वाटते? Rahul narvekarांचा निकाल सुप्रीम कोर्ट रद्द करणार का? यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.